मैत्रिणींनो, मी माधुरी. चला तर आज आपण चकलीची भाजणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: 2 किलो तांदूळ घेतलेले आहेत मी, चांतारा तांदूळ घेतलेला आहे. नंतर धने घेतलेत अर्धी वाटी, परत शाबू घेतला एक वाटी बारकी, मुगाची डाळ, पोहे, हरभऱ्याची डाळ, गहू आणि उडदाची डाळ घेतलेली आहे. चला तर सर्वात पहिल्यांदा आपण गॅस पेटवून घेऊया. चला तर मग आता कढई गरम झाली, आपण पहिल्यांदा तांदूळ भाजून घ्यायचा. दोन दोन पेले तांदूळ टाकलेला आहे. नुसता गवळा गवळा भाजून घ्यायचा आपल्याला. तांदळाचा कलर पांढरा झाला पाहिजे पूर्ण. बघू शकताय तुम्ही, तांदळाचा कलर आपल्या बदलायला लागलेला आहे. असे तांदूळ भाजून घ्यायचे ते आपल्याला. चला तर आपण आता मुगाची डाळ भाजून घेऊया. एक वाटी डाळ पण तशीच हलकी हलकीच भाजून घ्यायची, काळे अजिबात होऊ द्यायचे नाही. आपली मुगाची डाळ भाजून झालेली आहे, बघू शकताय तुम्ही कलर चेंज झालाय. आता आपण ही काढून घेऊया आणि हरभऱ्याची भाजूया. चला तर आपण आता अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ भाजून घेऊया. आपली हरभऱ्याची डाळ भाजत आली. आता आपण हरभऱ्याची डाळ काढून घेऊया आणि धना भाजून घेऊया. आता अर्धी वाटी धना भाजून घेऊया. आपले धने भाजून झाले, आपण आता ते काढून घेऊया. एक वाटी शाबूचे तांदूळ भाजून घेऊया. आपला शाबू भाजून झालेला आहे. आता आपण शाबू पण काढून घेऊया. नंतर आपल्याला गहू भाजायचे. एक वाटी गहू घेतलेला आहे आपण. बघू शकता आपला गहू पण भाजलेला आहे. आता आपण पोहे भाजून घेणार आहे. छोटी प्लेट पोहे घेतलेले आहे, तेवढे भाजून घेऊया. पोहे पण नॉर्मल नॉर्मलच भाजायचे ते आपल्याला. चला तर आपले पोहे भाजून झाले, ते आपण काढून घेऊया आणि उडदाची डाळ भाजून घेऊया. उडदाची डाळ भाजून घेऊया.
उडदाची डाळ भाजून झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. आपल्याला माझी भाजणी कशी वाटली ते मला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करून सांगा आणि ह्या दिवाळीत ही करून बघा चकलीची, खुसखुशीत चकलीची भाजणी. धन्यवाद.